Satara जिल्हा परिषद निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. सातारा जिल्हा परिषदेच्या 65 गटांपैकी 27 जिल्हा परिषद गटात भाजपानं विजय मिळवलाय. राष्ट्रवादी काँग्रेसनं 20 जागांवर विजय मिळवलाय. शिवसेनेनं 15 जागांवर विजय मिळवलाय. काँग्रेसनं एका जागेवर विजय मिळवलाय तर इतरांनी 2 जागांवर विजय मिळवलाय. या निकालांमुळे साताऱ्यात त्रिशंकू चित्र निर्माण झाले. साताऱ्यात भाजपाच्या बालेकिल्ल्यातच राष्ट्रवादी शिवसेना एकत्र येऊन भाजपाला विरोधात बसवणार का असा प्रश्न निर्माण झालाय. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्र येऊन जिल्हा परिषदमध्ये सत्ता स्थापन करणार अशा चर्चांना उधाण आले. सत्तेसाठी भाजपाला मित्र पक्षातल्याच पक्षांची मदत घ्यावी लागेल. राष्ट्रवादी काँग्रेसनं 20 जागांवर विजयी तर शिवसेना 15 जागांवर विजयी झालाय. मंत्री शंभूराजे देसाई यांच्या घरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगाने झालेली चहा पे चर्चा यशस्वी झाली. चर्चेसाठी रामराजे नाईक निंबाळकर, राष्ट्रवादीचे मंत्री मकरंद पाटील, खासदार नितीन काका पाटील यांसारखे मातब्बर नेते मंडळी मंत्री शंभूराज देसाई यांच्या घरी भेटीला गेले होते. मंत्री शंभूराज देसाई, मंत्री मकरंद पाटील आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या निर्णयाकडे आता संपूर्ण साताऱ्याचं लक्ष लागलंय.